पूर्णतः नवीन फ्रेश व्हरायटी आणि जे आता दिवाळीसाठी अपकमिंग येणार आहे असा स्टॉक आपण आणलेला आहे.
हो, इकडच्या सगळ्याच साड्यांचं मटेरियल मला खूप आवडलेलं आहे. मटेरियलच्या बाबतीत हे शॉप 10 on 10 आहे आणि कलरच्या बाबतीत पण 10 on 10 आहे. यांच्याकडे एवढे कलर ऑप्शन आहे, प्रत्येक साडीत 12 ते 13 कलर तुमच्याकडे आहेतच.
मिळणार.
खूप मोठा सेल सुरू आहे साड्यांवर. अशा ठिकाणी मी आता आलेली आहे आणि त्या साड्या तुम्हाला सगळ्यात मी एक्सप्लोअर करणार आहे. सो मी आज जाते dadar हिंदमाताच्या Shreerang साडी शॉपमध्ये आणि आपण बघू शकतो की किती इथे मोठा सेल लागलेला आहे. खरं तर हे शॉप नवीन आहे, त्याच्यामुळे इथे खूप मोठा सेल आहे आणि खूप कमी निमित्त साड्या मिळत आहेत इथे. तर ह्या Shreerang साडी शॉपमध्ये तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे dadar ईस्टला. dadar ईस्टला आलात की तुम्हाला यायचं हिंदमाता रोडला. हिंदमाता सिग्नल जो आहे तिथून तुम्ही पहिला लेफ्ट घ्यायचा आहे किंवा हिंदमाता जे थिएटर आहे त्याच्या मागच्या गल्लीत, बाजूच्या गल्लीत तुम्हाला यायचं आहे आणि तिथून आलात तुम्ही की तुम्हाला मोहनलाल अँड कंपनी इथे यायचं आहे. माझ्या अपोजिट साईडला मोहनलाल अँड कंपनी आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे Shreerang शॉप आहे. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात की त्यांच्याकडे काय छान छान व्हरायटीच्या साड्या आहेत आणि काय काय ऑफर आहेत. चला, आता माझ्यासोबत शॉपचे ओनर आहेत संजय दादा.
नमस्कार.
खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये. खूप मोठा सेल आहे असं मी ऐकलेलं आहे आणि काय काय धमाल ऑफर आहे तुमच्याकडे मला ऐकायला आवडेल.
आपण कसं आहे, नवीनच शॉप चालू केलं आहे की हार्डली एक 7 ते 8 दिवस ओपन करून झालेलं आहे आणि पूर्णतः नवीन फ्रेश व्हरायटी आणि जे आता दिवाळीसाठी अपकमिंग येणार आहे असा स्टॉक आपण आणलेला आहे.
हो. हो,
तर आपण सुरुवात ठेवलेली आहे विथ ब्लाऊज साडी फक्त 200 रुपीज. तुम्हाला जशी क्वांटिटी पाहिजे तशी मिळेल.
वा, क्या बात आहे.
तर तुम्हाला एक त्याचं मी सॅम्पल दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षातच येईल.
बर,
हे बघा, ही एक वस्तू बघा, फक्त 200 रुपयाला आहेत.
ही 200 रुपयाला आहे का?
लॉफ्ट हॉट डिझाईन्स आहेत आणि प्रत्येक डिझाईन्समध्ये 7 ते 8 कलर्स राहणार आहेत. असं म्हणजे क्वांटिटी स्टॉक आहे याच्यामध्ये.
अच्छा,
तर हे खूप सुंदर वस्तू आहे. आणि
ही पण खूप सुंदर साडी आहे आणि ही पण 200 रुपयालाच आहे का?
नाही, ही येणार 250 रुपयामध्ये ब्रॉकेट साडी.
वाव. आणि सगळ्या साड्यांमध्ये तुमच्याकडे कलर ऑप्शन आहेत ना?
सर्व साड्यांमध्ये कलर्स मिळतील.
वाव, हा सुंदरच कलर आहे म्हणजे हा मला.
हे मी सर्व सॅम्पल पीसेस ठेवलेले आहेत आणि बाकी तुम्हाला इतर सर्व व्हरायटी आतमध्ये या, तुम्ही सर्व दाखवतो व्हरायटी.
अच्छा, आणि किती सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे 250च्या मनाने काय खूपच.
खूप छान आहे, खूप छान आहे.
मला वाटतं लग्नाच्या बस्त्यासाठीच्या साड्या आहेत ना ह्या?
हो, मी कस्टमरसाठी 20% फ्लॅट डिस्काउंट ठेवलेलं आहे. तर एक तुम्हाला एक व्हरायटी.
मुळात म्हणजे मार्केटपेक्षा कमी रेंज आहे तुमच्याकडे साड्यांची आणि त्यात ही तुम्ही 20%चा डिस्काउंट ठेवलेला आहे.
हो हो हो, निश्चित. आणि फ्रेश माल, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा लॉट नाही आहे, राहिलेला माल नाही, राहिलेला किंवा उरलेला माल माझ्याकडे नाही आहे.
वा, कारण नवीनच शॉप आहे.
सिंगल पीसेस नाही, प्रत्येकामध्ये माझ्याकडे कलरिंग अवेलेबल आहे.
हो.
आणि आता जे कंपनीचं पण डिस्काउंट सध्या चालू आहे, मग त्या पद्धतीने मी थोडा त्याचा कंपनीचा डिस्काउंट घेऊन माल आणलेला आहे आणि ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो आहे.
वा, काय बात आहे. चला आपण बघूयात.
वॉव! ही खूपच सुंदर साडी आहे.
तर ही एक वस्तू बघा, एक क्रेप सिल्क साडी म्हणतात
मस्त आहे. म्हणजे ऑफिस वेअरसाठी असू देत किंवा आता सध्या रक्षाबंधन येतं तर ह्या पण सुंदर आहेत साड्या ना?
हां, बरोबर आहे. गणपती उत्सव आहेत. हां, तर त्याच्यामध्ये हां फॅन्सी डिझाईन्स, छोटीशी याला अशी सिरोस्की बॉर्डर येणार आहे.
घरात नेसायला किंवा हो. हो, आपण पाहू शकतो की कशी सुंदर त्यांनी बॉर्डर आणि कपडा तर एकदम मुलायम आहे, मस्त चापून चोपून बसणारी साडी आहे.
बरोबर. अजून याच्यात बऱ्याचशा डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील.
याची काय प्राइस रेंज आहे म्हणालात?
हे माझं 500चं रेंज आहे, हे तुम्हाला 400ला मिळणार आहे.
हां. सध्या डिस्काउंटमध्ये 400.
हो हो. आता एक नेक्स्ट जो आपला मी तुम्हाला लग्नाचा एक सांगितलं ना की लग्नासाठी हां, तर ही एक वस्तू खूप छान साडी आहे बघा ही.
हां, म्हणजे लग्नासाठी द्यायला साड्या पण खूप सुंदर आहेत. वाह! वॉव!
ह्याच्यात पदर भरलेला राहणार आहे.
आणि प्रत्येक साडीत तुमच्याकडे सुंदर सुंदर कलर्स आहेत, म्हणजे कलर ऑप्शन खूप आहेत तुमच्याकडे.
खूप आहेत ना बघा. मेन कसं आहे याच्यामध्ये लग्नाला आपण साड्या जेव्हा देतो त्याची एक क्वालिटी बेटर असायला पाहिजे.
म्हणजे असं हो.
त्याच्यानंतर पदर भरलेला, ब्लाऊज वगैरे सर प्रॉपर असेल ना.
हं. काय रेंज आहे?
ही माझी 600ची रेंज आहे, 450 रुपयाला मिळणार.
हं.
हां, आता एक नेक्स्ट तुम्हाला व्हरायटी दाखवतो.
हां. वॉव! हा ट्रेंड आहे सध्याचा.
ह्याचा सध्याचा ट्रेंड आहे चंद्रकोर पैठणी.
वॉव! काय कपडा आहे पण. आणि पैठणी आहे ना, पूर्ण मोराच्या डिझाईन असलेला पदर आणि
हो, पैठणी. हां, याच्यामध्ये बघा खास काय आहे की जो हा पदर जो ना हा मीनाचा केलेला आहे.
हं. हं.
तर ह्या ज्या डिझाईन्स आता समजा कमी रेंजला पण येते आहे, त्याच्यामध्ये काय होतं की पदर असा येत नाही आणि क्वालिटी थोडी हलकी येते.
हं. हं.
तसं आपण नाही, मी तुम्हाला चांगल्यात चांगली क्वालिटीज दाखवतो आहे.
हं.
725 रुपयाचं माझं सेलिंग आहे, एक 550च्या रेंजमध्ये येणार.
हं. हं.
तर कलर्स ऑप्शन्स अजून येतील. एक तुम्हाला हे 4-5च पीस सध्या मी दाखवतोय, कारण मला बऱ्याच व्हरायटी अजून दाखवायच्या बाकी आहेत.
वाह!
8 ते 9 कलरची रेंज येते,
किती सुंदर आहे. म्हणजे हा पण कलर बघू. हिरवा पण छान वाटतं. म्हणजे प्रत्येक कलर ह्याच्यामध्ये आहेत आणि मुळात ट्रेंडिंग साडी आहे.
मिळेल कलर.
चंद्रकोरची ट्रेंड आहे सध्या. किती रुपये ही?
नाही, 550 रुपये.
500. तुम्हाला बघूनही वाटणार नाही की 550 रुपयाची साडी आहे फक्त. तर हा जो पुढचा प्रकार आहे तो खूपच छान आहे. म्हणजे असं वाटतं बघताना की कॉटन वाटतंय, पण काहीतरी वेगळं आहे.
हां, कॉटन नाही आहे, हे सिल्कच आहे.
कॉटन नाहीये ना? हां. ओके.
पण ह्याचा जो लुक दिला आहे ना हा पूर्णतः सोबर लुक आहे.
वॉव!
<clears throat> जरीची जी बॉर्डर आहे ना ही रोज गोल्ड जरी आहे.
हं.
याचा असा छानपैकीचा पल्लू येणार आणि याचा जो ब्लाऊज आहे ना,
हं. किती सुंदर आहे ना साडी, म्हणजे आईला देण्यासाठी तर खूप छान आहे. आपल्या
हां नाही, यंग जनरेशन पण ह्याला वापरत आहे, त्यांना पण सुंदर वाटते.
हो.
आणि हा असा असा ब्लाऊज दिलेला आहे.
हं.
तर याच्यामध्ये कसं 5 कलरची रेंज मिळते.
ऑफिस वेअरसाठी तर कमाल साड्या आहेत या.
खूपच छान आहे, खूपच छान.
हं.
आणि याची किंमत जर तुम्ही ऐकाल तर थक्क व्हाल की ह्या रिझनेबल रेटच्या किमतीमध्ये एकदम खूप सुंदर साडी आहे.
हो.
हे 850 माझं सेलिंग आहे आणि आता तुम्ही सेलसाठी आपण काढले 650 रुपये, 650.
फक्त? वॉव! वाह! आणि कपडा पण खूप छान आहे.
खूप मुलायम आणि तुम्ही वॉश अँड वेअर कॅरी करायला एकदम इझी साडी आहे.
तर आता आपण हा नेक्स्ट स्टॉक जो बघतोय याची काय रेंज आहे?
हे 850चा रेंज आहे आणि तुम्हाला येईल 650 रुपये.
हो. वॉव!
तर ह्याचं क्वालिटी बघा, मी असंच तुम्हाला दाखवतो. 650मध्ये लिनन देतो आहे आपण.
वॉव!
लिननमध्ये पण 2 कन्सेप्ट आहे. सिल्वर अर्फी टाकले आणि त्याला एक म्हणजे व्हाईट गोल्ड म्हणतात त्या जरीला, ती गोल्ड आहे.
हं. हं, हं. ही पूर्ण भरलेली साडी आहे आणि मस्त आहे साडी. मुळात सेलिब्रिटींचा लूक येतो या साडीला आणि ना
बरोबर, एक्झॅक्ट.
हे म्हणजे तुम्हाला आता कॅमेऱ्यात किती समजेल मला माहिती नाही, पण या साडीचा तुम्ही कपडा बघाल ना, एकदम सॉफ्ट आणि सिल्की असा आहे, म्हणजे जसं अंगाला मस्त चापून चोपून बसणारी साडी आहे. है ना? काय रेंज आहे ह्या साडीची?
हे 1250 सेलिंग आहे माझं रनिंग.
वाव.
आता आपल्याला 20% ऑफ करून फक्त 1000 रुपीजला येणार आहे. कलर रेंज बघा, एकदम नवीन आहे, डिझाईन्स पण छान येणार आहेत आणि कुठलेही कॉमन डिझाईन्स त्याच्यामध्ये नाही, एकदम लेटेस्ट क्वालिटी आहे.
ओ, कलर तर काय सुंदर आहेत. डिझाईन पण वेगळ्या वेगळ्या आहेत.
आणि कापड पण बघा तुम्ही, हेवी कापड आहे, तुम्ही ते सांगितलं जात.
हो हो, खूप सुंदर आहे. कलर तर किती छान आहेत.
दुसरा हा एक पॅटर्न बघा, हा एक आता एकदम नवीन न्यूली आलेला आहे, कांजीवरम ब्रॉकेट.
कांचीवरम आहे का ही? वाव.
एक्झॅक्ट सांगितलं तुम्ही क्वालिटीचं नाव, कारण हा खूप फेमस प्रकार आहे. हा एवढ्या कमी रेंजमध्ये नव्हता अगोदर, हा आपल्याकडे आलेला एकदम कमी रेंजमध्ये.
वाव, किती सुंदर साडी आहे ही. आणि आपण बघू शकतो की किती सुंदर आणि एकदम घातल्यावर रिच लुक देणारी आहे. वाव, ही पण साडी खूप सुंदर आहे. आणि ह्याची प्राइस?
प्राइस तुम्हाला देतो. पहिले साडीचं तुम्ही हे बघा कसं आहे.
हो, सॉफ्ट मटेरियल एकदम, काटा पदराचा.
हां, आणि हा प्रकार तुम्हाला मला वाटते माहीतच असेल, ह्या एकदम फेमस प्रकार आहे, पेशवाई पैठणी.
वाव, पेशवाई पैठणी.
आणि ह्याला जरीचं काम आहे.
हो.
प्राईस पण याचं कसं आहे, एकदम नॉर्मल व्यवस्थित आहे. 1350 रेंज आहे, आपल्याला 1080 रुपयाला, 1080ला आणि सॉफ्ट साडी.
वा, क्या बात आहे, मस्त आहे. आणि ह्याच्यात सुद्धा खूप कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत.
हां, हे तुम्हाला लिमिटेड कलर मी दाखवले आहेत.
हो.
14 ते 15 कलरची रेंज आहे. केव्हा केव्हा याच्यात 25 कलरची पण रेंज मी आलेली विकलेली आहे, 25 कलरची रेंज.
कपडा पण खूप छान आहे, सॉफ्ट मटेरियल,
खूप चांगलं ना. आणि बुट्टी याला फुल येणार आहे साडीला, भरगच्च राहणार.
म्हणजे भरगच्च वाटेल एकदम. म्हणजे मराठमोळा तुम्हाला लुक करायचं तर सणवार येत आहेत सगळे, आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे म्हटल्यावर सणवार येत आहेत. जर तुम्हाला तुमच्या बहिणीला रक्षाबंधनला द्यायची असेल अशी साडी तर तुम्हाला हा ऑप्शन खूप छान आहे.
हा एक मी एक नवीन प्रकार घेऊन आलो आहे, हे अजून मार्केटमध्ये आलेलं नाही आहे, एकदम लेटेस्ट आहे.
वाव,
ह्याला म्हणतात पती सिल्क.
पती सिल्क.
हां,
ही पण थोडी कांजीवरमच आहे, साऊथच प्रकार आहे ना.
साऊथचा प्रकार आहे हा, कांजीवरम आहे.
हा, बघता क्षणी कळते ही साडी आणि किती सुंदरच आहे.
आणि याचा बॉर्डरचा लुक बघा. बऱ्याचशा कस्टमरचा डिमांड आहे की आम्हाला बॉर्डरची छोटीशी गोल्डन पाहिजे, कॉपर गोल्ड बॉर्डर पाहिजे आणि लाईट वेट हलकी साडी पाहिजे.
वाव, हा हलकी साडी हवी.
आणि हे जे काम जे तुम्हाला मी दाखवतोय ना, हे पिन जरी वर्कचं काम आहे, एकदम बारीक विणकाम केलेलं आहे. आणि याची रेंज अशी बघता क्षणी आपल्याला वाटते की ते 5 आणि 6 हजारच्या रेंजमध्ये असेल.
मस्तच साडी आहे. हो, तशीच वाटते ऍक्च्युली, एकदम रिच लुक देणारी साडी आहे.
हां,
आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत.
तर हे कलर्स ऑप्शन्स बघा, पूर्ण सिल्की कलर आहेत.
वाव, पिंक.
प्रत्येक गोंड्याची बांधायची पद्धत बघा
वाव, हा कलर एनिवेज खूप सुंदर वाटतो, पर्पल कलर.
आणि सगळ्यांचे कॉम्बिनेशन पण नवीन येणार आहेत. एकही कलर असं सोडायसारखा कलर नाही. अजून एक कलर ऑप्शन्स याच्यामध्ये बाय डिमांडेड येत राहणार कलर.
वाव.
तर असं तुम्हाला मी रेंज सांगितलं नाही आहे. रेंज आहे 1350 माझं रनिंग सेलिंग आणि आता हे येणार आहे फक्त 1080 रुपीज, 1080 रुपयाला साडी बघा.
वा. वाव, मस्त साडी आहे. म्हणजे तुम्हाला लग्नात सुद्धा घालायला खूप सुंदर साड्या आहेत ह्या.
आता तुम्हाला एक व्हरायटी दाखवली आहे बघा. याचे कलर रेंज पण बघा आणि याचं जे बॉर्डर आहे ना, हे रेशमी बॉर्डर आहे, म्हणजे सोबर ज्यांना लुक हवा आहे.
किती सुंदर आहे. किंवा हळदीसाठी हा कलर खूप सुंदर आहे, म्हणजे नवरीसाठी सुद्धा आहे ना.
हां, हळदीसाठी आणि बरेचसे कलर, ग्रीन म्हणा, मजंटा म्हणा, पोपटी कलर, हे सर्व नवनवीन कलर आहेत.
आणि कपडा पण खूप छान.
कपडा पण चांगला कॉटन सिल्कचा फॅब्रिक आहे आणि ह्या साडीचं नाव आहे महेश्वरी सिल्क.
वाव.
याच्यामध्ये महेश्वरीमध्ये हे रेशम येत आहे आणि महेश्वरीमध्ये हे जरी बॉर्डर येत आहे. आता ह्याची पण रेंज आपण एकदम प्रॉपर इकॉनॉमी सेट केलेली आहे. 1350ची रेंज आहे, 1080 रुपयाला येतील.
वाव.
1080मध्ये तुम्हाला दोन ऑप्शन मिळतात आणि याच्यापूर्वी पण तुम्हाला 1080मध्ये ऑप्शन्स मी दाखवले.
वाव.
आता मगाशी तुम्हाला जे बोललो होतो ना मी प्रीमियम रेंज, तर ही आहे माझी प्रीमियम रेंज.
तुम्ही बोललात प्रीमियम. वाव.
तर ह्याच्यामध्ये बघा एकदम कमीत कमी रेटमध्ये आणि मॅक्झिमम डिस्काउंट देऊन आपण रेट काढलेला आहे.
येस.
तर ही माझी रेंज आहे 1590, 1590 सिल्क लुक. आणि ह्याचे कलर रेंज बघा, समोर तुम्हाला मी सेट केलेले आहेत छोट्याशा घडीमध्ये पैठणी लुक, ती एक वेगळी कांजीवरम बॉर्डर, महेश्वरी लुक जी साडी आहे.
सगळे. हे कलर आहेत सगळे हो ना त्याचे?
तर ही 1590ची जी माझी रेंज आहे तुम्हाला आफ्टर डिस्काउंट करून 1270 रुपयाला पडते.
ही का 1270.
हां, फक्त 1270. साडीचा लुक 2000चा लुक आहे. पदर बघा, हां हा पदर आहे.
हा आहे ना?
आता काय सर्व साड्या मला उघडता येत नाही, कारण माझ्याकडे कलेक्शन एवढं आहे ना की मला तुम्हाला कलेक्शन दाखवायचं आहे.
वाव.
बाकी इथे हां
आणि ही किती म्हणालात? 1200?
70 रुपयाला पडेल, 1270.
1270.
नंतर हा दुसरा ऑप्शन बघा, मुनिया बॉर्डरची पैठणी येणार, ऑल ओव्हर बुट्टी आहे.
मुनियाबाद.
याची पण एकदम मिनिमम बजेटची रेंज आहे.
हो.
1500ची माझी सेलिंग आहे, तुम्हाला पडेल 1200 रुपये, 1200 ओनली.
अशा तडतडीत साड्या नाही आहेत, म्हणजे अशा एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट येणार आणि प्रत्येक मी त्याच रेंजमध्ये फॅब्रिक वेगळा द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
हा.
नंतर ही एक वस्तू बघा, ह्याची बॉर्डर बघा, बॉर्डरचा लुक बघा, कलर कॉम्बिनेशन पण बघा, एकदम डिसेंट येणार.
वाव.
हे माझं 1590चं रेंज आहे, तुम्हाला पडेल 1240 रुपयाला.
1240.
म्हणजे 1200 ते 1290च्या रेंजमध्ये कलेक्शन बघा. अजूनही तुम्हाला कलर रेंज मला दाखवता नाही आले, फक्त अजूनही कलर रेंज माझ्याकडे आहे.
तर आता आपण मगातपासून ज्या साड्या बघतोय त्यापेक्षा थोडंसं म्हणजे हेवी लुक, म्हणजे काय म्हणतात त्याला, लग्नात जे बनारसी लुक असतात,
बनारसी लुक, हां हा एक ह्याच्यामध्ये शालूचा लुक आहे, पण शालूचा लुकमध्ये हा थोडा सोबर पण केलेला आहे, गॉडी नाही दिसत आहे.
शालूचा लुक. हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लुक शालूचा आहे पण सोबर साडी.
काय किंमत आहे या साडीची?
किंमत तुम्ही इमॅजिन करा काय याची किंमत असेल.
मला असं वाटतं की 2200 ऑफरमध्ये आहे म्हणून. 2500 नाही.
नाही, माझं सेलिंग आहे 1590 रुपये.
वाव,
1590मध्ये तुम्हाला डिस्काउंट करून 1270 ओनली, 1270 रुपयाला.
1270, 1270. वाव, किती छान आहे.
आता मी तुम्हाला दाखवत आहे एक जयपूर फॅब्रिक.
वाव, किती सुंदर साडी आहे ही. आणि काय कलर आहे या साडीचा म्हणजे.
ह्या साडीला फॅब्रिकला डोला म्हणतात आणि डिझाईन आपण अशा ट्रेडिशनल सेट केलेले आहेत,
आणि मुळात ही साडी आपण अशी नेसली ना आणि त्याच्यावर छान असे दागिने घातले की तुमचा लुक एकदम मराठमोळा आणि तुम्ही एवढा रिच लुक मध्ये दिसाल ना की क्या बात आहे.
एकदम चेंज होणार. तर याची कलर रेंज बघा, एकदम सुपर कलर रेंज आहे. नेव्ही ब्लू, मेहंदी कलर
हा पण छान आहे कलर, हा पण खूप सुंदर कलर आहे आणि याच्यामधले कलरच खूप छान आहेत.
आणि याचं पण डिझाईन्स ऑप्शन बघा.
सॉफ्ट मटेरियल.
हे राणी कलर, हे ब्ल्यू कलर येणार आहे.
काय रेंज म्हणालात?
तर ह्याचा रेंज आहे एक 1750, आफ्टर डिस्काउंट केल्याच्या नंतर 1400 रुपयाला येत आहे.
1400 ना?
आणि हे 1850चं रेंज आहे. हे 1750चं 1400 आणि 1850चं 1480 वगैरे असं समथिंग येते.
वाव
तुम्हाला 20% कुठल्याही व्हेरायटीमध्ये लेस करून मिळेल.
वा.
तर एक आहे की व्हेरायटीज आणि डिझाईन्स, ह्याचं बघा तुम्ही डिझाईनचं लुक कसं छान आहे आणि कलर रेंज पण खूप चांगली येणार आहे.
किती सुंदर आहे. खूप सुंदर.
एकदम खास पॅटर्न आहे,
Celebrity look, right?
Celebrity look. आपण कसं आहे, जेवढं म्हणजे असं जे ट्रेंडी चालतं आहे ना तेच आणण्याचा प्रयत्न करतोय.
मुळात ना साडी हातात घेतल्या घेतल्या कळते की त्याचा कपडा कसा आहे आणि प्रत्येक साडी इकडची कुठचीच अशी रखरखीत नाही आहे, म्हणजे अशी की हातात घेतल्यावर असं वाटतं की नाही ही फुलणार साडी किंवा काय. पण ह्या इकडच्या सगळ्याच साड्यांचं मटेरियल मला खूप आवडलेलं आहे. मटेरियलच्या बाबतीत हे शॉप 10 on 10 आहे आणि कलरच्या बाबतीत पण 10 on 10 आहे. यांच्याकडे एवढे कलर ऑप्शन आहे, प्रत्येक साडीत 12 ते 13 कलर तुमच्याकडे आहेतच, म्हणजे कमीत कमी 12 ते 13, त्याच्यापेक्षा जास्तही असतील कदाचित.
मिळणार. ते मी सिलेक्टेड करूनच आणतो.
हो,
आता ह्याच्यामध्ये मला वाटते ते एक 9-10 कलर आहेत, पण प्रत्येक कलर सिलेक्टिव्ह आहे.
हा पण म्हणजे हा आपण बघूया. हा कलर मोस्टली ना एवढा छान आहे, म्हणजे सेलिब्रिटींच्या बाबतीत म्हणायचं झालं तर रेखाजी यांच्या अंगावर अशा साड्या असतातच आणि गोल्ड त्यांना आवडतो, गोल्डन कलर, तर त्याच्यामुळे हा लुक त्यांच्या साड्यांसारखे आहेत है ना, त्यांच्या साड्या बऱ्यापैकी अशाच असतात.
असतात, बरोबर. गोल्डन कलर.
बरं, हा पॅटर्न कोणता आहे?
हा तुम्हाला पॅटर्न एकदम खास पॅटर्न आहे.
नारायण
हा साड्यांचा दागिना म्हणून ओळखला जातो. हे मदुराई सिल्कची व्हेरायटी आहे. हा आणि हे प्युअर सिल्क आहे.
मदुराई सिल्क, मला वाटलं नारायणी पेटी काय ते असं.
नाही नाही, तशी नाही आहे. ही मदुराईची प्युअर सिल्क आहे. हे समजून घ्या, ह्याची ओळख आहे, या साडीची नाही एक ओळख आहे. ह्याच्याशिवाय दुकान परिपूर्ण होत नाही. ह्या साड्या जर आम्ही ठेवत नाही ना तर दुकान याचं परिपूर्ण होणार नाही आहे.
वाव, काय सुंदर कलर आहे बघा हा हिरवा कलर. साखरपुड्यासाठी ही परफेक्ट साडी आहे ना हिरवा कलर हा.
एकदम परफेक्ट हिरवा बघा किंवा चिंतामणी कलरमध्ये क्रॉस बघा.
हा, ओके.
ह्याचे कलर जे कॉम्बिनेशन्स आहेत ना माझ्याकडे, ते एकदम तुम्हाला फार आहे ना डिफरंट मिळणार आहेत.
वाव
आता तुम्ही पाहताय साड्यांची महाराणी पैठणी.
वाव, ही पैठणी आहे.
ह्याच्यामध्ये ही जी चंद्रकोरची एक डिझाईन आहे, 2150ची माझी रेंज आहे.
वाव.
हे तुम्हाला पडेल 1720 रुपयाला.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये हे सेल्फ पल्लू आहे. ही 2350ची रेंज आहे. ही मिळेल तुम्हाला 1880 रुपयाला सेल्फ.
वाव, खूप सुंदर साडी आहे ही. आणि कलर किती फ्रेश आहे. मुळात त्याच्यावरच आपण काम बघू शकतो की गोल्डन असं वर्क असलेली.
हो हो हो. आणि नंतर चंद्रकोरची डिझाईन बघा, ह्याच्यामध्ये पण असं ना पल्लू रिच दिलेला आहे.
वा. आणि ह्याची काय किंमत आहे? सेम?
1720 रुपयाला, 1720. ही येणार 1880.
वा.
हा बनारसी शालूचा जो आता ट्रेंड आहे आणि नववधूची चॉईस असते की बनारसी पण कमी बजेटमध्ये, तर आपण हा कमी बजेटमध्ये सेट केलेला आहे.
वाव. हो.
याची विक्री आहे 3590 रुपये
काय रेंज आहे ह्याची? ओ, 3590.
आणि आफ्टर डिस्काउंट करून एक 2850 वगैरे असं समथिंग रेंज येणार.
2800ला तुम्हाला शालू मिळणार आहे आता. म्हणजे आपण बघू शकतो की लग्नात जर तुम्हाला स्वस्तात मस्त काहीतरी खरेदी करायची असेल तर हा शालू तर परफेक्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे. आणि मुळात एवढा सॉफ्ट मटेरियल आणि कपडा तुम्ही म्हणाल ना तर 10 on 10 आहे हा कपडा.
नक्की.
खूप छान आहे.
पैठणीमध्ये तुम्हाला एकदम छान आणि सुंदर प्युअरच्या लुकचं कॅटेगरीचं एक वस्तू दाखवतोय मी.
वाव.
याचं क्लॉथ बघा, same as it is pure वाटणार. त्याचं काम वगैरे पण छान येणार आहे, असं हेवी काम आहे.
क्या बात है.
ऑल ओव्हर असं बुटी राहणार.
वाव, मस्तच आहे.
तर ह्याचा रेंज आहे माझ्याकडे 5550 आणि आफ्टर डिस्काउंट करून होत आहे 4500च्या रेंजमध्ये तुम्हाला बसते ही साडी.
आणि 4500 ला ही साडी.
500. ह्याच्यामध्ये सेल्फचा पण गेटअप एकदम छान आहे आणि क्वालिटी एकदम लाईट वेट, वजनाला हलकी आहे.
कलर किती सुंदर आहे हा. वाव,
आणि ह्याचा पदरचा गेटअप बघा, मीना पल्लू दिलेला आहे.
मस्त.
त्याच्यामध्ये माझ्याकडे लिमिटेड कलेक्शन आहे ह्या रेटमध्ये, कारण ह्याच्यामध्ये रेट थोडेसे
आणि ह्याच्यावरची जी बुट्टी आहे ती खूप सुंदर आहे.
खूप ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
आणि हा आणि मस्त आहे, म्हणजे त्याची बुट्टी त्याचा लुक खुलवते या साडीची.
हे तुम्हाला एक पॅटर्न दाखवतोय मी, नऊवारी साडी काठापदराची आणि हे इकॉनॉमी बजेट 350 रुपये.
स्टार्टिंग प्राइस रेंज आहे का? वाव,
जेवढी हवी तेवढी क्वांटिटी अवेलेबल, कलर्स पण मिळतील अजून.
कलर पण. 350 रुपयात तुम्हाला नऊवारी हवी असेल तर इथे आहे. आणि मुळात कॉटन कपडा.
कॉटन कपडा बरोबर, देणं घेण्यासाठी देवीसाठी,
तुम्हाला आजीला तुमच्या द्यायची असेल तर परफेक्ट आहे.
देण्या घेण्या देवीसाठी एकदम छान देते साड्या.
देवीसाठी पण हो.
हा नऊवारीमध्ये रिच पल्लूची variety, cotton silk fabric, पदर भरलेले येतील आणि मऊ मटेरियल.
wow. आणि मऊ मटेरियल.
नऊवारी शिवण्यासाठी जर पाहिजे असेल तर ही एकदम उत्तमात उत्तम व्हेरायटी आहे, शिवून मिळेल.
बरं, तुमच्याकडे शिवून पण मिळते का? वाव.
याच्यामध्ये मॅडम 7 ते 8 पॅटर्न आहेत. ब्राह्मणी आहे, पेशवाई मस्तानी आहे, शाही मस्तानी आहे, राजलक्ष्मी आहे.
शिवण्यात ना?
सर्व टाईपचे तुम्हाला पद्धतचं मॅडम शिवून मिळेल. आणि ह्याचा गेटअप पण थोडासा वेगळा राहणार आहे, छोटीशी बॉर्डर आणि नाजूक काम. म्हणजे नवरीच्या नंतर जे सायडर आहे त्यांच्यासाठी हा प्रकार एकदम खूप छान आहे. मंगळागौर पण आता येणार आहे तर त्यासाठी उपयोगी पडेल.
हो.
तर 1950ची रेंज आहे ही, 20% डिस्काउंट करून एक 1590 वगैरे अशी समथिंग येणार.
तर
तर ही जी माझी रेंज आहे 2450ची रेंज आहे. याच्यामध्ये एक लहान बॉर्डर आहे आणि एक अशी मीडियम बॉर्डर आहे.
म्हणजे आफ्टर डिस्काउंट 2450.
2450 डिस्काउंट करून 2000च्या आतमध्ये येणार आहे.
वाव. आणि ह्याच्या कलर ऑप्शन बघूयात. मला तुम्हाला एक साडी दाखवायला आवडेल. आपण ही बघूयात, नऊवारी. किती सुंदर कलर आहे त्यांच्याकडे.
वाव. आणि मला ॲक्च्युली मला कळत नाही की तुम्हाला कॅमेऱ्यात कितपत दिसेल, पण ह्याचा कपडा तुम्ही असा बघा की किती सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट एकदम आणि लुक सिल्की आहे.
हा, आणि एकदम सिल्की आहे, म्हणजे एकदम अंगाला चापून चोपून बसणारी. मुळात ह्यांच्याकडे ना जर तुम्हाला नऊवारी शिवून हवी असेल ना तर ती तुम्हाला शिवून सुद्धा मिळते नऊवारी. आणि नऊवारीचे बऱ्यापैकी 7 ते 8 प्रकार ह्यांच्याकडे आहेत, म्हणजे प्रत्येक प्रकारातली साडी.
प्रकार बघायला मिळतील.
आणि शिवण्याचे काय चार्जेस आहेत?
वेगवेगळे चार्जेस आहे. पेशवाई मस्तानी मी 1000 रुपये आहे, ब्राह्मणी 800 रुपये आहे.
वा.
डिपेंड ऑन कारीगर. तुम्हाला असं कमी रेटचं शिवून पाहिजे तर मी काही कमी रेटचं पण शिवून देईन.
वा.
क्वालिटी कारीगरच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे सर्व. तर मी चांगल्यात चांगलंच कारीगर ठेवलेलं आहे. ब्राह्मणी आपण 800 रुपयात शिवून देतो आहे. राजलक्ष्मी शाही मस्तानी फक्त 1200मध्ये आहे. त्याचं फिनिशिंग गेटअप एकदम ॲक्युरेट आहे.
जर तुम्हाला अशा नऊवाऱ्या किंवा छान ज्या आपण साड्या मगाशी सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत त्या सगळ्या साड्या स्वस्तात मस्त जर हव्या असतील तर इथे सध्या सेल सुरू आहे. दसऱ्यापर्यंत हा सेल सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट द्या, कारण नवीन शॉप असल्यामुळे त्यांनी ही मोठी ऑफर ठेवलेली आहे.
मोठी ऑफर ठेवली.
आणि मुळात साड्यांच्या किंमतच एवढ्या कमी आहेत, त्यावर जर तुम्हाला 20% ऑफर मिळणार असेल तर तुमची चांदी आहे आणि तुम्हाला खूप परवडणार आहे. आणि मुळात हा सीझन जो आहे तो खूप स्वस्तात मस्त साड्या मिळणाऱ्या आहे, त्याच्यामुळे तुम्ही या dadar ईस्टला हिंदमाताला या आणि Shreerang साडी शॉपला नक्की व्हिजिट करा. तर आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेमाचा वर्षाव करा. Thank you so much.